महाड बिरवाडीमध्ये रणझुंजार स्पोर्ट क्लबच्या वतीनं कबड्डी प्रीमियर लीग युवासेना चषकाचे आयोजन. नामदार भरत शेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. युवासेना प्रीमियर लीगचा मानकरी ठरला मावळे सह्याद्रीचा संघ, तर द्वितीय क्रमांक पटकावला रायगडचे मावळे या संघानं. महाड तालुक्यातील बिरवाडीमधील नामांकित रणझुंजार स्पोर्ट क्लबच्या वतीनं बिरवाडीमधील श्लोक धारिया क्रीडा नगरीमध्ये युवासेना प्रीमियर लीग कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. 2 दिवसीय या प्रीमियर लीगमध्ये 16 संघांनी सहभाग घेतला होता. राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी या सामन्यांना प्रमुख उपस्थिती दर्शवली. या प्रीमियर लीगमध्ये महाड पोलादपूरमधील नामांकित कबड्डी प्लेयर्सनी सहभाग नोंदवलेला होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हे प्रीमियम लीग राबवण्यात आली. यासाठी महाड पोलादपूर तालुक्यातील नामांकित खेळाडूंची लिलाव पद्धतीनं सोडत करण्यात आली. या 16 संघांच्या संघ मालकांनी लिलाव पद्धतीनं खेळाडूंची निवड करत आपल्या संघात सामील करून घेतलं आणि दिनांक 26 एप्रिल ते 27 एप्रिल या 2 दिवसात ही प्रीमियर लीग युवा चषक स्पर्धा बिरवाडीमधील श्लोक धारिया क्रीडा नगरीत मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या प्रीमियर लीगला दोन्ही तालुक्यातील नामांकित व्यक्तींनी हजेरी लावली. या प्रीमियर लीगमध्ये 16 संघांचे संघमालक देखील उपस्थित होते. 2 दिवसांमध्ये झालेल्या अटीतटीच्या लढतीत यावर्षीचा प्रीमियर लीगचा मान अनिकेत धामणस्कर आणि संजय पवार यांच्या मावळे सह्याद्रीच्या या संघाने पटकावला, तर द्वितीय क्रमांक ज्ञानेश्वर तुर्डे, मच्छिंद्र भोसले यांच्या रायगडचे मावळे या संघाने पटकावलाय.
चला, क्रीडांगण क्रमांक 2 वरती.
तृतीय क्रमांक संघमालक सहदेव मालुसरे यांच्या लढवय्या सुभेदार मालुसरे गावडी या संघाने पटकावलाय, तर चतुर्थ क्रमांक हा संघमालक गणेश खांबे, समीर पेंढारी यांच्या श्री गणराज रॉयल संघाने पटकावलाय. या सामन्याकरता प्रथम क्रमांक म्हणून 51,000 रोख रक्कम आणि भव्य चषक, तर द्वितीय क्रमांक 31,000 आणि चषक, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी 21,000चे पारितोषिक ठेवण्यात आलेलं होतं. या भव्य दिव्य युवा सेना चषकाचं आयोजन रणझुंजार स्पोर्ट क्लबच्या वतीनं सुंदर असं करण्यात आलं होतं. या भव्य दिव्य सामन्यांचं नामदार गोगावले यांनी तोंड भरून कौतुक केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ठिकाणी अजून जिंकलेला आहे, कोणताही संघ अजून देखील हरलेला नाही. आणि आता मात्र नाते संघाचा कर्णधार ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र संकेत शिंदे 2+2 ची लढाई आपल्याला पाहायला मिळते. 22-21. काशी टायगर्स संघ एक गुणाची आघाडी घेऊन खेळतोय आणि अर्थातच याचं काय घडणार शेवटच्या 2 मिनिटांमध्ये? मजबूत देश लावलेला सुशांत आणि आपल्याला प्रत्येक पहिला पुकार क्रीडांगण क्रमांक 2 साठी पहिला पुकार असणार आहे मावळे सह्याद्रीचे आई सोमदेव माता गणराज रॉयल. आपणास विनंती, आपण तयार करायचं.
श्री गणेश नवलनाथ मारुती नाते संघाचे प्रतीक पार्टे यांच्याकडून प्रत्येक खेळाडू.